नमस्कार, आपण पाहतात Youthleader न्यूज. मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड.
नमस्ते, मी डॉक्टर रवींद्र ताटे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने माननीय आयुक्त सरांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे उपायुक्त मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही महापालिका प्रशासनामार्फत स्वच्छता असेल, शौचालय व्यवस्था असेल आणि इतर सार्वजनिक व्यवस्था आहे त्याबाबत महापालिका प्रशासन सज्ज आहे. यासाठी महापालिका प्रशासनाने 2 वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक, त्याचप्रमाणे 20 स्वच्छता निरीक्षक, 40 मुकदम आणि साधारण 100 लोकांचा स्टाफ हा स्वच्छता विभाग साठी आम्ही वापरत आहोत. यामध्ये शौचालय व्यवस्थासाठी पूर्ण वेळ 24/7 स्वच्छता व्यवस्था महापालिका प्रशासनाने केलेली आहे. यामध्ये कर्मचाऱ्याच्या अनुषंगाने स्त्री आणि पुरुष कर्मचारी हा पूर्ण वेळ निकाल लागेपर्यंत आम्ही ही यंत्रणा या ठिकाणी ठेवलेला आहे. महापालिका प्रशासन याबाबत पूर्णपणे गंभीर आहोत आणि माननीय आयुक्त सो यांच्या मार्गदर्शनाखाली आमची पूर्ण यंत्रणा सज्ज आहे आणि आम्ही ह्या निकाल व्यवस्थेसाठी सज्ज आहोत. धन्यवाद. यामध्ये प्रामुख्याने ज्या ठिकाणी मतमोजणी आहे त्या ठिकाणी सकाळपासून आम्ही साधारण 101 कर्मचाऱ्यांमार्फत स्वच्छता सुरू केलेली आहे. आतली आणि बाहेरची स्वच्छता स्प्रेइंग युनिटच्या माध्यमातून 18 स्प्रेइंग युनिटच्या माध्यमातून 18 आम्ही स्प्रेइंग या ठिकाणी सकाळपासून आम्ही स्प्रेइंग चालू केलेलं आहे की जेणेकरून या ठिकाणी कुठलीही इतर दुर्घटना वगैरे होऊ नये या दृष्टीनं आम्ही नियोजन केलेलं आहे. यामध्ये मोबाईल टॉयलेट, 2 मोबाईल टॉयलेटची पण व्यवस्था आम्ही प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी केलेली आहे. एक VIP टॉयलेटची पण सोय प्रशासनाच्या वतीने केलेली आहे. अग्निशमकच्या माध्यमातून आम्ही इथे जी अग्निशमन वाहन आहे तर त्याचीही व्यवस्था महापालिका प्रशासनाने केलेली आहे. आम्ही महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने आम्ही सज्ज आहोत.